सावित्रीबाई फुले या कार्यक्रमाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सौ ज्योतिताई भोसले, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख पाहुणे, आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय सैंदाणे सर, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, स्त्री शिक्षणाचा वसा घेऊन समाजासाठी व स्त्रियांसाठी आदर्श ठरलेल्या सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. ती धारदार तलवार होती, ती धारदार तलवार होती, ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती, ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती विद्येचा अलंकार होती, ती विद्येचा अलंकार होती. ती अशी स्त्री होती जी समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती अशी स्त्री होती जी समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती लढत होती, ती जगत होती, ती लढत होती, ती जगत होती, जगण्यासोबतच ती जगवत होती, जगण्यासोबतच ती जगवत होती. लाखो हजारो स्त्रियांचं भविष्य ती घडवत होती, लाखो हजारो स्त्रियांचं भविष्य ती घडवत होती. ती आशा होती, ती भाषा होती, ती आशा होती, ती भाषा होती, ती नवपर्वाची दिशा होती, ती नवपर्वाची दिशा होती, ती स्त्रीचा सन्मान होती, ती स्त्रीचा सन्मान होती. होय, ती सावित्रीच होती, होय, ती सावित्रीच होती. दीडशे वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका दलित घर कुटुंबात नवरा बायको त्यांची दोन मुलं राहत होते. मुलगा दहा वर्षांचा, मुलगी पंधरा वर्षाची. घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची आणि दारिद्र्याने ग्रासलेल्या त्या माणसाने आपल्या दहा वर पंधरा वर्षाच्या मुलीचे लग्न साठ वर्षाच्या वृद्ध माणसाशी लावून दिले, आणि ते पण फक्त दहा हजारांसाठी. आणि लग्नाच्या दहा वर्षानंतर त्या वृद्ध माणसाचे निधन झाले आणि ही पंचवीस वर्षाची गर्भवती स्त्री मात्र एकटी पडली. समाजाने तिच्यावर अत्याचार करायला सुरुवात केली. तू एका दलित कुटुंबातील मुलगी आहे, तुला बसताना खालीच बसले पाहिजे, तुला चालताना मागे झाडू लावला पाहिजे आणि थुंकताना तुला कमरेला असलेल्या मडक्यात तू थुंकले पाहिजे, असे निर्बंध तिच्यावर लादण्यात आले. अहो, जिवंत असताना तिला मर म्हणून सांगितले गेले आणि त्यावेळेस त्यानंतर तिला मूल झाले.
पण या समाजाने त्या मुलालाही सोडले नाही, त्या मुलालाही या समाजाने बाहेर काढले. आणि त्यावेळेस ती म्हणते, आजपर्यंत ही सूर्याची किरणे माझ्या डोक्यावर राज्याभिषेक घालत आली, या सूर्याच्या किरणांना माझा कधी वीट आला नाही. आजपर्यंत या मातीत मी चालत आली, या मातीला कधी माझा वीट आला नाही, आणि या या मनुष्याला माझा वीट का आला असेल? काय असेल या मागचं कारण? तर यामागचं सर्वात मोठं कारण असेल तर ते आहे अज्ञान. आणि म्हणूनच विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. आणि म्हणूनच या अज्ञानाच्या अंधकारातून समाजाला बाहेर काढण्यासाठी दोन महान व्यक्तिमत्वांचा जन्म झाला. कोण होती ती दोन महान व्यक्तिमत्व? ज्यांच्यामुळे घडली दीन दुबळ्यांची मुले, ज्यांच्यामुळे घडली दीन दुबळ्यांची मुले, ते ज्ञानाचे दाता महात्मा ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातील भिडेवाड्यात फुले दाम्पत्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. घरात साऊ होती. साऊ म्हणजे कोण? आपल्या माई सावित्रीबाई फुले. ज्योतिबा साऊंना म्हणाले, साऊ, घरातील सर्व कामे आटोपली की तू ये, मी पुढे भिडेवाड्यात थांबतो आणि आजूबाजूच्या मुलींना जमा करतो. साऊने देखील होकार दिला. ज्योतिबा निघून गेले. साऊने घरातील सर्व कामे आटोपली आणि घराबाहेर चार दोन पावले टाकते तोच गावातील काही टवाळकी पोरे त्यांना रस्त्यावर आडवी झाली. त्यांना शिव्याशाप देऊ लागली, ही धर्म बुडवायला निघाली आहे, मुलींना शिकवले तर आपला धर्म बुडतो, या मुली विधवा होतात, अशी कुरूप विचारधारा त्या धर्ममात्रडांची होती. पण सावित्रीबाईंनी त्याकडे दुर्लक्ष केले आणि भिडेवाड्याच्या दिशेने त्या जपजप पावले टाकू लागल्या. त्यांच्या मनात प्रचंड आनंद होता की आज मी मुलींना शिकविणार आहे. त्या भिडेवाड्याच्या दिशेने जात होत्या, तेवढ्यात कोणीतरी बादलीभर पाणी त्यांच्या अंगावर भरकन ओतून दिले. माऊली पूर्णपणे ओलचिम झाल्या. आपल्या डोक्यावरचा पदर तसाच खाली ओढला आणि तशाच त्या भिडेवाड्याच्या दिशेने जाऊ लागल्या. तेवढ्यात कोणीतरी शेण मारून फेकले, पण या माऊलीने एकही शब्द आपल्या तोंडातून काढला नाही. तेव्हाच कोणीतरी एक दगड मारून फेकला आणि तो दगड सपकन सावित्रीबाई फुले यांच्या कानाला लागला आणि त्यांच्या कानातून भळभळ रक्त वाहू लागले. पण तरीही काय त्या बोलल्या नाही आणि भिडेवाड्याच्या दिशेने जात होत्या. भिडेवाडा जवळ आला होता. भिडेवाड्याजवळ महात्मा फुले आणि मुली उभ्या होत्या.
महात्मा फुले आणि मुलींना पाहिल्याबरोबर सावित्रीबाई पाठीमागे झालेला सगळा प्रसंग विसरून गेल्या. मुलींना भिडेवाड्यात आतमध्ये बसवण्यात आले. त्यांना पाटी आणि पेन्सिली देण्यात आल्या. काळ्या बोर पाटीवर पांढऱ्या पांढऱ्या शुभ्र पेन्सिलीने मुली अक्षरे गिरवू लागल्या आणि हे दृश्य पाहून सावित्रीबाईंच्या डोळ्यात पाणी आले. त्यावेळेस एका मुलीने विचारले, माई अहो तुमच्या डोळ्यातून पाणी येतंय, तुम्ही रडत आहात का? माईंनी म्हणजे आपल्या सावित्रीबाईंनी सावरासावर केली. तेवढ्यात दुसरी मुलगी म्हणाली, माई तुमच्या कानातून रक्त येते म्हणून तुम्ही रडतायत का? त्यावेळेस सावित्रीबाईंनी किती सुंदर उत्तर दिले. त्या म्हणाल्या, नाही रे बाळा, माझ्या कानातून रक्त येते म्हणून मी रडत नाही, माझ्या कानातून रक्त येते म्हणून मी रडत नाही, तर आज खऱ्या अर्थाने तुमच्या हाताला अक्षरे फुटली आहेत. आज खऱ्या अर्थाने तुम्ही इथल्या स्त्री जातीचा उद्धार करण्याचे काम केले आहे आणि हे पाहून आनंदाचे अश्रू माझ्या डोळ्यातून ओघळत आहे. धर्माच्या नावाखाली समस्त भारतीय स्त्रियांचे वर्चस्व जुगाडून देणाऱ्या व्यवस्थेविरुद्धचा बुलंद आवाज म्हणजे सावित्री आई. सन अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे बावन्न या चार वर्षात फुले दाम्पत्यांनी अठरा शाळा काढून ज्ञानवंचितांच्या पदरात ज्ञान फुले टाकली. जाती सावित्रीबाई फुले यांना जाती व्यवस्थेविरुद्ध प्रचंड चीड होती, कारण या जाती व्यवस्थेचे चटके त्यांनाही बसले होते. मात्र इंग्रजी राजवटीमुळे जाती काही प्रमाणात गळून पडत होत्या. अस्पृश्य बांधवांसाठी आपला पाण्याचा हौद खुला करून या जाती व्यवस्थेविरुद्ध त्यांनी बंड केले होते. महिला सेवा मंडळाच्या माध्यमातून चौदा जानेवारी अठराशे बावन्न रोजी समस्त धर्मियातील स्त्रियांसाठी सार्वजनिक तिळगुळ आणि स्नेह संमेलनाचे आयोजन करून येथील जाती व्यवस्थेला त्यांनी जबर धक्का दिला. स्त्री शिक्षणाबरोबरच अन्य क्षेत्रातही काम करणे गरजेचे आहे, स्त्रियांचा आत्मविश्वास वाढवणे गरजेचे आहे हे सावित्रीबाईंनी ओळखले होते. कमी वयाच्या मुलींचा वृद्ध माणसाशी विवाह केल्यामुळे वयाच्या अवघ्या बाराव्या तेराव्या वर्षी त्या मुली विधवा व्हायच्या आणि या मुलींना सती जावे लागायचे. सती जावे लागायचे म्हणजे पतीच्या मृत्यूनंतर या विधवा स्त्रियांना त्याच्या चितेवर जिवंत जाळले जायचे, नाहीतर स्त्रिया स्वतः त्या चितेवर उडी मारून आत्मदहन करत असे. इतकी भयानक परिस्थिती त्यावेळच्या महिलांची आणि विधवा स्त्रियांची होती.
ज्योतिबा फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. का तर या विधवा स्त्रिया जर गरोदर राहिल्या तर एकतर त्या आत्महत्या करत, एकतर भ्रूण हत्या करत. आणि या समस्येवर उपाय म्हणून त्यांनी अठ्ठावीस जानेवारी अठराशे अठ्ठावीस जानेवारी अठराशे त्रेपन्न रोजी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. बालहत्या प्रतिगृहात जन्मलेल्या प्रत्येक मुलाला सावित्रीबाई फुले आपले मूल मानत असत. याच बालहत्या प्रतिबंधक गृहात असलेल्या काशीबाई या ब्राह्मण विधवेचे स्त्री ब्राह्मण विधवेचे मूल सावित्रीबाई फुले यांनी दत्तक घेतले. त्याचे नाव यशवंत ठेवले, त्याला शिकून मोठा डॉक्टर बनवले. केशवपण. केशवपण म्हणजे विधवा स्त्रियांच्या डोक्यावरील सर्व केस कापून टाकण्याची पद्धत. सर्व केस कापून त्यांना कुरूप बनवले जात असे आणि हे केशवपण करण्याची पद्धत बंद करण्यासाठी त्यांनी नाभी समाजाचे प्रबोधन करणे, पुनर्विवाहाच्या कायद्यासाठी प्रयत्न करणे अशी अनेक सर्व कामे कल्पकतेने पार पाडली. सावित्रीबाई फुले यांचा सत्यशोधक समाजाच्या कार्यातही मोठा सहभाग असे. स्त्रिया, महिला, दलित, शूद्र या उदासीन गटांच्या हक्कांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. महात्मा फुलेंच्या मृत्यूनंतर सावित्रीबाई फुले यांनी सत्यशोधक समाजाची धुरा वाहिली. त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले या एक संवेदनशील मनाच्या कवयित्री होत्या. परिवर्तनाची चळवळ गतिमान व्हावी यासाठी त्यांनी प्रखर काव्यलेखन केले. काव्य काव्य फुले आणि बावन्न कशी सुबोध रत्नाकर या त्यांच्या काव्यसंग्रहातून त्यांचे हळवे आणि तितकेच कठोर कविमन पुढे येते. धूर फेकुनी रूढी द्यारे, धूर फेकुनी रूढी द्यारे, परंपरेची मोडून दारे हा परिवर्तनाचा संदेश त्यांनी आपल्या काव्यातून दिला आहे. पाच सन अठराशे शहाण्णव सत्त्याण्णव मध्ये पुण्यात प्लेगची भयंकर साथ पसरली होती. हा आजार अनेकांचा जीव घेत होता. कोरोना काळ आठवा, त्यावेळेस भाऊ भावाला विचारत नव्हता, मूल आई वडिलांना विचारत नव्हते, जो तो आपला जीव सांभाळून घरात बसलेले होते. पण मात्र जेव्हा प्लेगची लागण झाली, माझी सावित्री आई घरात बसली नाही, तर या प्लेगची लागण झालेल्या लोकांची सेवा करण्यात ती इतकी विलीन झाली, इतकी विलीन झाली की तिला स्वतःचे देखील भान राहिले नाही.
आणि या प्लेगने शेवटी त्यांनाही ग्रासले आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीबाई फुले यांची प्राणज्योत मावळली. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी समाजाची सेवा केली. त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तीन जानेवारी हा त्यांचा जन्मदिन बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. आज स्वयंपाकघरापासून ते संसदेपर्यंत, सायकल रिक्षा चालवण्यापासून तर अंतराळांपर्यंत प्रत्येक क्षेत्रात स्त्री वावरताना दिसत आहे. स्त्रियांच्या या प्रगतीची खरी कहाणी सावित्रीबाई फुले यांच्या लेखणीमुळे सुरू झाली आहे आणि आता ही प्रगती कधीच थांबणार नाही. अशा प्रकारे सावित्रीबाई फुले या क्रांतिज्योत बनल्या. स्त्रियांच्या जीवनात क्रांती घडवणाऱ्या या क्रांतिज्योतीला शतशः प्रणाम. जाता जाता एवढेच, मुलींनो, आपण आतापर्यंत ऐकलं, वाचलं की सावित्रीबाई फुलेंनी मुलींचे शिक्षण व्हावे, मुलींची प्रगती व्हावी, मुलींमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी स्वतः हालअपेष्टा सहन केल्या, कष्ट सहन केले, अपमान सहन केला. त्यामुळे तुम्ही शिका, जरूर शिका, पण शिकण्याबरोबरच सुसंस्कृत देखील बना. तुम्हाला जर माझ्या सावित्रीच्या खऱ्या लेकी बनायचं असेल ना, तर तुमच्या जीवनात असं कोणतंही कृत्य करू नका, तुमच्या जीवनात असं कोणतंही कृत्य करू नका की ज्याच्यामुळे तुम्हाला मान खाली घालावी लागेल. तुमची प्रत्येक कृती इतकी चांगली असावी की त्या चांगल्या कृतीमुळे तुमचे आई वडील या जगात ताट मानेने जगतील आणि त्यावेळेस त्यांच्यासारखे दुसरं श्रीमंत कोणीही नाही. आणि त्याच वेळेस तुम्ही माझ्या सावित्री आईच्या खऱ्या लेकी शोभाल. आणि या ठिकाणी थांबते.